परी बोलते मामीकडे पाहून, तुम्ही माझी मामी आहात? तुम्ही मामी असून कधीही माझ्याशी प्रेमाने राहिला नाहीत. असं का वागलात माझ्यासोबत मामी तुम्ही? बोलून परी थोडं मोठ्याने रडू लागली. मामी बोलते, ए मुली, मी तुझी मामी नाही. त्याच वेळेस मामा घरी येतो. परी थोडं रागाने मामाकडे पाहत बोलते, तुम्ही माझे मामा आहात? माझ्याच घरात मला मोलकरीण बनवलं तुम्ही. काहीच कसं वाटलं नाही तुम्हाला स्वतःच्या भाचीसोबत एवढा अन्याय करताना? कधीच तोंडातून ब्रही न काढणारी मुलगी आज तोंड वर करून आमच्याशी बोलण्याची हिंमत करते ते पाहून मामा रागाने परीकडे डोळे मोठे करून पाहतो. पण शेखर, शालिनी चार्लीला घरात पाहून काही न बोलता शांत बसतो. तुझं या जगात कोणीच नाही, तू एक अनाथ मुलगी आहेस. हा चार्ली काहीही बडबडला त्याचं बडबडणं खरं वाटून असं समजू नकोस तू या घरची मुलगी आहेस. तुला या घरात मुलीचे सगळे अधिकार मिळतील असं मनातही आणू नकोस. ते मी तुला कधीच मिळू देणार नाही. हे सर्व माझ्या अनिताचं आहे. तुला मोलकरीण म्हणून आम्ही आश्रय दिलाय. दोन वेळचं अन्न आणि तुझ्या राहण्याची सोय करून आम्ही तुझ्यासारख्या अनाथ मुलीवर उपकारच केलेत. आमचे आभार मानायचं सोडून कोण्या गैरव्यक्तीचं ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवून स्वतःला या घरची मुलगी समजण्याची चूक करू नकोस. नाहीतर तुला कायमचं घर सोडून जावं लागेल. खोटं पण रेटून मामी बोलतात. शालिनी बोलतात, तुम्हाला वाटलंच कसं मी माझ्या सुनेला इथे ठेवीन? तुम्ही हिचे किती हाल करत होतात ते पाहिलं आम्ही सर्वांनी आल्यापासून. शांत असलेले शेखर बोलतात, मिस्टर परब, आपली भेट सुनबाईंच्या वडिलांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी झालेली आठवते का तुम्हाला? मामाला काही लक्षात नसतं कारण त्यावेळेस खूप सारे लोक आलेले. शेखर हे मामाच्या स्मृतीत नव्हते राहिले. आता 13 वर्ष उलटून गेले असतील त्या गोष्टीला. ह्या आमच्या सूनबाई 4-5 वर्षांच्या असतील तेव्हा. मी स्वतः पाहिलं होतं त्यांना. त्यांचे वडील सचिन सावंत माझे खूप जवळचे चांगले मित्र होते. मी आलो होतो तेव्हा या बंगल्यात खूप गोड गोंडस राजकन्येसारख्या दिसत होत्या आमच्या सूनबाई. आणि तुम्ही त्यांचे आता एवढे हाल केलेत. मोलकरीण म्हणून वागणूक दिली तुम्ही त्यांना. मी चांगलंच ओळखत होतो सचिन सावंत यांना. त्यावेळेस त्यांनी या छोट्या खेडेगावात बिझनेस चालू करून त्यांच्या बुद्धीने, हुशारीने त्यांनी त्यांचा बिझनेस सातासमुद्र पार नेलेला.
तुम्ही त्यावेळेस जमलेल्या पाहुणे मंडळींसमोर अतिशय नम्रपणे जाहीर केलेलं, आम्ही सुनबाईंचे मामी मामा आहोत. आम्ही आमच्या भाचीला आई वडिलांचे प्रेम देऊ. मी स्वतः साक्षीदार आहे घडून गेलेल्या त्या गोष्टींचा. त्यानंतर आम्ही जमलेले सर्व लोक निघून गेलो. खरंच आम्हाला एक दिलासा वाटला होता तेव्हा, छोट्या लहानग्या जीवाला तिचे हक्काचे मामी मामा मिळाले म्हणून. तुम्ही बोलताना एवढा भरोसा देत होता, त्यामुळे तुम्हाला पाहणाऱ्याला ऐकणाऱ्याला थोडीही शंका वाटली नाही की तुम्ही दोघेही लबाड माणसं निघाल. तुम्ही खूप मोठा अन्याय करत आलात आमच्या सुनबाईंवर. पण आता आम्ही सुनबाईंवर अन्याय होऊ देणार नाही. आम्ही सर्वच खंबीर उभे राहू त्यांच्या पाठीमागे. जे जे त्यांचं आहे ते ते आम्ही सर्वच त्यांना मिळवून देऊ. शेखर कठोर आवाजात मिस्टर परब यांच्याशी बोलतात. सुनबाई, चला तुम्ही आमच्यासोबत. तुम्ही आतापर्यंत खूप काही सहन केलं, पण इथून पुढे तुम्हाला काही सहन करण्याची गरज नाही. शालिनी, घेऊन या त्यांना बाहेर, आम्ही बाहेर आहोत. बोलत शेखर निघून जातात. चार्ली जाता जाता बोलतो, मिसेस अँड मिस्टर परब, मी चार्ली आज आता या क्षणापासून वहिनींचा भाऊ समजा. मी वहिनींच्या पाठीमागे खंबीर उभा असेल. तुम्ही वहिनींना त्रास देण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी लक्षात ठेवा, पहिला सामना तुम्हाला या चार्लीशी करावा लागेल. शालिनी बोलतात, चल परी बेटा, निघूयात. तुझं काही सामान घ्यायचं असेल तर घे सोबत. ती हो मध्ये मान हलवते. सामान आणण्यासाठी जाते. काही वेळात ती एक खूप जुनी सूटकेस हातामध्ये घेऊन येते. मामी मामाकडे एक नजर पाहून परी शालिनी यांच्यासोबत बाहेर पडते. सर्वजण कारमध्ये बसतात. परीचा चेहरा उतरलेला असतो. आजच्या दिवशी खूप काही सहन केलं होतं तिने. रडून रडून डोळे लाल झालेले तिचे. तिच्या बाजूलाच बसलेल्या शालिनी परीच्या हातावर हात ठेवून परीला बोलतात, काहीच काळजी करू नकोस. इथून पुढे सर्व काही चांगलंच होईल तुझ्या आयुष्यात. त्यावर परी कसंतरी छोटंसं स्मित करते. शालिनी परीची मनस्थिती समजून घेत जास्त काही बोलत नाहीत.
चार्ली बोलतो, काका, तुम्ही वहिनींच्या वडिलांना ओळखत होतात? खूप चांगलं ओळखत होतो चार्ली मी तुझ्या वहिनींच्या वडिलांना. तेव्हा त्यावेळेस बिझनेसमध्ये खूप मोठं नाव होतं त्यांचं. आपला बिझनेसही होताच. पण एक वेळ अशी होती आपल्याला बिझनेसमध्ये फार नुकसान झालेलं. शेअर मार्केटमध्ये आपले शेअर्स घसरलेले. त्यामुळे आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला कोणीच तयार नव्हतं. राघवची आजी तर खूपच टेन्शनमध्ये होती. पण आईला खात्री होती मिस्टर सावंत मदत करतील आपल्याला. मिस्टर सावंतसारख्या उमद्या तरुणाला आई अगोदरच भेटलेली. तिने मला त्यांच्याकडे मदतीसाठी पाठवलं. मी गेलो त्यांच्याकडे मदतीसाठी. मिस्टर सावंतांनी आपल्या बिझनेसमध्ये लगेचच इन्व्हेस्टमेंट केलेली. हे ऐकून आणखीन काही बिझनेसमॅन स्वतःहून पुढे येऊन त्यांनी आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. त्यामुळे शेअर मार्केटमधील आपले शेअर्स पूर्ववत स्थितीत आले. खूपच मोठ्या मनाचे होते मिस्टर सावंत. मदतीचा हात नेहमी पुढे असायचा त्यांचा. त्यांची मुलगी आपल्या घरची सून होते हे आपलं भाग्यच समजतो मी. ते आता हयात असते तर त्यांना खूपच आनंद झाला असता इनामदार यांच्या घरची त्यांची मुलगी सून झाले हे पाहून. आपल्या वडिलांविषयी पहिल्यांदाच ऐकून परीचा कंठ दाटून येतो. मुसमुसत रडू लागते ती. ओढणीने डोळे पुसते पटकन. तिला मुसमुसत रडताना पाहून शालिनी बोलतात, बाळा रडू नकोस. शांत हो. मी समजू शकते बाळा तुझ्या मनाची अवस्था. परी डोळे पुसतच सीटला मागे डोकं टेकून डोळे बंद करून घेते. क्षणातच तिला झोप लागते. कारमधील एसीमुळे आणि पाठीमागून तिच्या कितीतरी कटकट होती त्या सर्वांना कंटाळून थकली होती ती पोर. आजचा दिवस तिच्यासाठी फारच भयंकर होता. झोपी गेली परी. झोपेतच ती शालिनी यांच्या खांद्यावर डोकं ठेवते. शालिनी लगेचच तिचं डोकं स्वतःच्या मांडीवर ठेवतात आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने, मायेने हात फिरवतात. परीला झोपलेलं समोरच्या आरशात पाहून चार्ली बोलतो, काका, राघवचं काय? तो वहिनींची सही घेऊन गेलाय डिव्होर्स पेपर्सवर. शेखर बोलतात, चार्ली रिलॅक्स.
असा डिव्होर्स लगेच होत नसतो. 6 महिने वाट पाहावी लागेल त्याला सुनबाईंसोबत डिव्होर्स घेण्यासाठी. तू राघवकडे जाऊन राघवच्या कानावर सर्व गोष्टी घाल. बघूयात पुढे कसं काय होतंय ते. आपल्याला पहिलं सुनबाईंना स्ट्रॉंग बनवायला हवं. त्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून द्यायला हवी. त्या साधारण मुलगी नसून एका बिझनेसमॅनची मुलगी आहेत त्या. त्यांना आता इथून पुढे रडत रडत जगायचं नाहीये तर समोरच्या दुश्मनाला रडवायचं आहे. चार्ली, तू बघितलंस ना सुनबाईंचा मामा एकही शब्द बोलला नाही. अंगात खोड्या आहेत त्याच्या म्हणून शांत बसला तो. हो काका, खूपच माजूरडा वाटतोय तो चेहऱ्यावरून. पण काका, तो शांत बसणाऱ्यातला दिसत नाही. काहीतरी कुरापती नक्कीच करणार तो. त्याला माहिती झालंय आपल्याला खरं काय ते कळलंय ते. वहिनींना त्रास देण्यासाठी तो काहीही करू शकतो. त्याचा माजूरडेपणा राघव लवकरच उतरवेल. तू लवकरात लवकर जाऊन त्याच्या कानावर घडलेला सर्व प्रकार सांग. हो काका, मी सांगेन राघवला सर्व. पण जोपर्यंत तो वहिनींना त्याची बायको म्हणून स्वीकारणार नाही तोपर्यंत मी त्याच्यासोबत नाही राहणार. माफ करा मला. अरे माफी काय मागतो चार्ली, मलाही असंच वाटतंय. नको तू राघवसोबत राहूस, तू इथे आमच्यासोबत राहा. नेहा, तू, आम्ही दोघे, आपण सर्वजण आता सुनबाईंची काळजी घेऊयात. Thanks काका, बोलतो चार्ली. अरे काय फॉर्मॅलिटी करतोस? माफ करा काय, thanks काय? तूही आमच्या दोघांचा मुलगा आहेस. आम्ही जन्म जरी दिला नसला तुला तरी लहानाचा मोठा केलाय आम्ही तुला स्वतःचा मुलगा समजून. गप्पांमध्ये इनामदार बंगल्याबाहेर कार येऊन उभी राहते. शालिनी हळूवार परीला आवाज देतात. परी बाळा उठ, घर आलं आपलं, चल जायचं ना. परीला जाग येते. शालिनी यांच्या मांडीवर स्वतःला पाहून दचकून पटकन उठते. सॉरी, ते मी चुकून झोपले तुमच्या मांडीवर. अगं किती घाबरलेस बाळा. तू नाही चुकून झोपलीस तर मीच झोपवलं तुला माझ्या मांडीवर. एवढं दचकायला काय झालं? आता तू तुझ्या मॉमसोबत आहेस. तुला काहीच घाबरण्याची गरज नाही. इथून पुढे घाबरायचं नाही तर आनंदी राहायचं. चल खूप रात्र झाले. तुझी छोटी नणंद नेहा वाट बघत असेल आपली. चल जाऊयात. परी शालिनीमागून कारमधून उतरते. सर्वजण इनामदार बंगल्यात जाऊ लागतात. राघव खूप रागाने आला पॅलेसमध्ये. त्याचा मित्र चार्ली नव्हता आला त्याच्यासोबत म्हणून.
खूपच चिडचिड होत होती त्याची. चार्लीने कधीच त्याला कोणत्याच गोष्टीसाठी नकार दिला नव्हता आणि आज चक्क चार्लीने त्याच्यासोबत मुंबईला येण्यासाठी नकार दिला. ते त्याला सहन नव्हतं झालं. तो तसाच तडक त्याच्या रूममध्ये जातो. त्याच्या रूममधल्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त करतो. त्याचा सर्व राग तो त्या वस्तूंवर काढतो. मला नाही काढायचं त्या मोलकरीणसोबत आयुष्य. काही अस्तित्व आहे का त्या मुलीला तिचं? अशा मुलीसोबत मी आयुष्यभर राहावं अशी अपेक्षा कशी करू शकतो चार्ली? हा माझा खरा मित्र आहे ना, तरीही असं कसं वाटतं याला? मी तिच्यावर अजिबात प्रेम करत नाही. मुळात मला लग्नच करायचं नव्हतं. प्रेमाच्या गोष्टी तर दूरच राहिल्या. मग कशाला हवी ती मला माझ्या आयुष्यात? म्हणून मला नाही राहायचं तिच्यासोबत. तिच्यामुळे माझी सर्व माणसं माझ्यापासून दूर गेली. का आली ही मुलगी माझ्या आयुष्यात? बोलतच तो बेडवर त्याचं डोकं दोन्ही हाताने गच्च धरून डोळे बंद करून बसतो. त्याच्या डोळ्यांसमोर तिचा निरागस चेहरा येतो. ही का मला दिसते? म्हणून तो आणखीनच चिडतो. तो सिंकसमोर जाऊन पटापट चेहऱ्यावर पाणी मारतो. आता आरशासमोर उभा राहून स्वतःला पाहत असतो तर त्याला आरशातसुद्धा तिचाच चेहरा दिसतो. तो रागाने आरशावर जोरात हात आपटतो. ही का दिसते मला? नकोस तू मला माझ्या आयुष्यात, ओरडतच बोलतो तो. आरशाच्या काचा घुसून त्याच्या हातातून रक्त येऊ लागतं. तरीही त्याला त्याचं काहीच वाटत नाही. तो पुन्हा सिंकजवळ जातो आणि नळाखाली त्याचा हात पकडतो. पॅकेटमधून सिगारेट काढून ओढू लागतो. अख्खं सिगारेटचं पॅकेट संपवतो तो, तरी त्याचं डोकं, त्याचा राग शांत झाला नव्हता. मन शांत आणि थोडं रिलॅक्स वाटण्यासाठी तो ड्रिंक करायला सुरुवात करतो. ड्रिंक करत असताना सुद्धा तिचे लाल झालेले अनवाणी पाय, रडून रडून लाल झालेले थोडे सुजलेले डोळे, तिचं तापलेलं मस्तक, घामाने थबथबलेले तिचे कपडे, विस्कटलेले तिचे मोकळे लांब पिंगट केस, तिचा निरागस सुंदर पण थकलेला चेहरा, तिची अवस्था आठवते त्याला आणि त्याचं मन हळहळतं तिच्यासाठी. खूप त्रासात होती ती, ते कळलं होतं त्याला. आता कशी असेल ती? त्या घरात तिला खूप त्रास होतोय. तरीही मी तिला तिथेच सोडून आलो. म्हणून ती मुंबईत होती तेव्हा मला विनंती करत होती का, मला तुमच्या पॅलेसमध्ये राहण्यासाठी थोडी जागा द्या.
तिला पॅलेसमध्ये राहण्यासाठी जागा मिळावी म्हणून ती पॅलेसबाहेर 2 रात्र थांबलेली. मी विचार करत होतो ही पैशांसाठी थांबली असेल, पण तसं नसेल. तसं नाहीच. तिला त्या घरात परत जावं वाटत नसावं म्हणून ती इथे थांबली आणि मी जबरदस्ती चार्लीला तिला गावी सोडून यायला सांगितलं. मीही आता तेच केलं. तिच्या जीवाला धोका असेल तर? या विचाराने त्याच्या काळजात कळ येते. तिला कोण त्रास देत आहे का? एवढीही साधी मी चौकशी केली नाही. मनातून तिची काळजी वाटत होती त्याला, पण स्वतःला किती कठोर, किती निर्दयी भासवत होता तो. ह्या मुलीची माझ्या मनाला हुरहूर का लागून राहिलीय? मला नाही तिच्यासोबत नातं ठेवायचं. डिव्होर्स देणार आहे मी तिला. तरीही तिचे विचार का येतायत माझ्या मनात? मी आयुष्यातील चांगल्या गोष्टींपासून दूर तर जात नाही ना? माझ्या जवळच्या आपल्या माणसांना दूर का करत आहे मी? या विचाराने त्याच्या मनाची घालमेल होते. तो आता हातातील ग्लास जोरात जमिनीवर आदळतो. नाही मला तिचा विचार करायचा. किती म्हटलं विचार नाही करायचा तिचा, तरीही तिच्या बाबतीत मला एक वेगळीच अटॅचमेंट का वाटते? का तिचा विचार डोक्यातून जात नाही माझ्या? माहीत नाही काय झालं आहे मला. त्या मुलीत एवढं काय आहे की मी तिचा एवढा विचार करू लागलोय? का सारखा तिचा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर येतोय? प्रेम म्हणतात का याला? प्रेमात पडलोय का मी तिच्या? नाही नाही, मी राघव इनामदार आहे. असा कसा कोणत्याही मुलीच्या प्रेमात पडेल मी? पण मग का मी तिच्या आठवणीत ओढला जातोय? ती एक मोलकरीण आहे. स्वतःशीच बोलून तो त्याचं डोकं पुन्हा गच्च पकडतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.